GR Shikshan या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. राज्य सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचारी, पेन्शनधारकांसाठी, विशेषतः 2005 पूर्वी नियुक्त सरकारी कर्मचारी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पेन्शनधारकांसाठी अतिशय महत्त्वपूर्ण अशी बातमी समोर आलेली आहे. काय आहे ती बातमी आणि या बातमीच्या अनुषंगानं या कर्मचाऱ्यांना कोणता तो लाभ मिळणार आहे, या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपणा सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी पेन्शनधारकांच्या, कुटुंब निवृत्त वेतनधारकांच्या हिताच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळेल. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, राज्यातील 2005 पूर्वी नियुक्त असणारे कर्मचारी जे आहेत आणि 2005 पूर्वी नियुक्त झालेले परंतु आता सध्या रिटायर झालेल्या कर्मचाऱ्यांसाठी अतिशय महत्त्वपूर्ण आनंदाची बातमी समोर आलेली आहे. या कर्मचाऱ्यांचा juni pension योजना मिळण्यासंदर्भात सरकारकडे पाठपुरावा सुरू होता आणि या अनुषंगानं अतिशय महत्त्वपूर्ण असा आदेश न्यायालयाने दिलेला आहे. काय आहे तो नेमका आदेश आपण स्क्रीनवर समोर पाहताय. महाराष्ट्र राज्यातील 2005 पूर्वी नियुक्त व त्यानंतर 100% अनुदानावर आलेल्या शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शनविषयी दिलासा मिळालेला आहे. पात्रतेविषयी 30 सप्टेंबर 2025पर्यंत माननीय उच्च न्यायालय मुंबई यांच्या आदेशान्वये प्रस्ताव दाखल करण्यासाठी सांगण्यात आलेला आहे. महाराष्ट्र राज्य juni pension कोर कमिटीचे व शिक्षण संघर्ष संघटनेचे कार्याध्यक्ष सुदेश जाधव सर यांनी जी कार्यशाळा घेतली होती, या कार्यशाळेमध्ये जुनी निवृत्तीवेतन योजना, OPS व परिभाषित अंशदान निवृत्तीवेतन योजना DCPS या विषयाची गोंधळात अडकलेल्या राज्यभरातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना मुंबई उच्च न्यायालयाने नुकत्याच दिलेल्या निर्णयामुळे मोठा दिलासा मिळालेला आहे. आणि या प्रश्नावर उच्च न्यायालयाच्या पूर्णपीठानं सन 2019मध्ये दिलेला निवाडा आणि त्या आधारे विविध प्रकरणात खंडपीठानं दिलेले निवाडे यांचा विचार करून शिक्षकांच्या प्रस्तावावर जुन्या पेन्शनविषयी 30 सप्टेंबरपर्यंत निर्णय द्यावा असा आदेश न्यायालयानं शिक्षण उपसंचालकांना दिलेला आहे. राज्य सरकारनं 31 ऑक्टोबर 2005 रोजीच्या GR जो आहे त्या GRद्वारे 1 नोव्हेंबर 2005 रोजी किंवा त्यापूर्वी सेवेत नियुक्त झालेल्या DCP झालेली जे कर्मचारी आहेत त्यांना DCPS ही पेन्शन योजना लागू केली. त्याला निवृत्त झालेल्या, निवृत्तीजवळ आलेल्या तसेच अनेक वर्षे सेवा बाकी असलेल्या जवळपास 1500 शिक्षकांनी एक दशकापूर्वी वकील सुरेश पाकळे व अन्य वकिलांच्या मार्फत रीट याचिका दाखल केलेल्या होत्या आणि त्याविषयीच्या सुनावणी प्रसंगी न्यायमूर्ती रवींद्र घुगे व न्यायमूर्ती अश्विन भोबे यांच्या खंडपीठानं हा महत्त्वपूर्ण निर्णय दिलेला आहे. 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी किंवा या तारखेला सरकारकडून 100% अनुदान मिळत असलेल्या प्राथमिक, माध्यमिक शाळा व कनिष्ठ महाविद्यालयामध्ये त्या तारखेपूर्वी नियुक्त झालेल्या शिक्षकांना juni pension योजना लागू असेल. तसेच 31 ऑक्टोबर 2005 या तारखेपूर्वी अनुदानित पदावर नियुक्त झालेल्या शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, अर्धवेळ शिक्षक, अर्धवेळ ग्रंथपाल जुन्या पेन्शन योजनेसाठी पात्र असतील असे कायदेशीर चित्र आता स्पष्ट झालेलं आहे. वरील याचिकेवर न्याय मिळवून देणारे वकील महोदय सुरेश पाकळे साहेब यांच्या आदेशानुसार 2005 पूर्वी नियुक्त विनाअनुदानित व अंशतः अनुदानित व त्यानंतर 100% अनुदानावर आलेल्या सर्वच कर्मचाऱ्यांना शिक्षणाधिकारी व शिक्षण उपसंचालक यांच्याकडे प्रस्ताव दाखल करण्यास सांगितलेला आहे. आणि या प्रस्तावाच्या अनुषंगानं माननीय उच्च न्यायालयात उर्वरित वरील कर्मचाऱ्यांची माहिती न्यायाधीशांच्या पुन्हा निदर्शनास आणून न्यायिक बाजू मांडणार असल्याचं या प्रसंगी सुरेश पाकळे वकील यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे निश्चितच 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी नियुक्त झालेले कर्मचारी आहेत आणि सध्या रिटायर झालेले जे सेवानिवृत्त वेतनधारक आहेत, या अनुषंगानं त्यांच्यासाठी ही महत्त्वपूर्ण आणि आनंदाची बातमी आहे असं आपल्याला म्हणता येईल. कारण बरेच वर्ष हे कर्मचारी आहेत, विशेषतः शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी जे आहेत ते राज्य सरकारकडं, न्यायालयाकडं पाठपुरावा करत होते आणि या अनुषंगानं हा जो निकाल जो आहे तो अतिशय महत्त्वपूर्ण आहे असं आपल्याला म्हणता येईल. तर हा होता अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ, महत्त्वपूर्ण बातमी. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी, रोजच्या महत्त्वपूर्ण शासन निर्णयासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारामध्ये संबंधित शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना जरूर पाठवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा. आपले काही प्रश्न असल्यास नक्की कमेंट करा. धन्यवाद.